अभंग तेरा ते पंधरा. अभंग तेरा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओळखिला हरी साठविला पोटी, होता त्याची भेटी दुःख कैचे. नर अथवा नारी हो का दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो. पवित्र ते कुळ धन्य त्याची माय, हरी मुखी गाय नित्य नेमे. काम क्रोध लोभ जयाचे अंतरी, नाही अधिकारी ऐसा येथे. वैष्णवाचे गुह्य काढिले निवडुनी, एका जनार्दनी हरी बोला. अर्थ, ज्याने श्रीहरीला ओळखले व हृदयात साठविले आहे त्या श्रीहरीची भेट झाल्यावर कोणतेही दुःख राहणार नाही. पुरुष असो वा स्त्री असो, दुराचारी व्यक्ती असो, त्यांनी नित्य हरिनाम गायले असता ते पवित्र होतात. ज्याने मुखाने नित्यनेमाने हरीचे गायन केले असता त्याचे कुळ पवित्र असून त्याला जन्म देणारी आई धन्य होय. परंतु ज्यांचे अंतःकरणात काम, क्रोध, लोभ वास करतो अशी व्यक्ती येथे अधिकारी नाही. वैष्णवाचे गुह्य ज्ञान निवडून काढलेले आहे. यासाठी तुम्ही सतत हरिनाम घ्या असे एकनाथ महाराज म्हणतात. अभंग चौदा. हरी बोला देता, हरी बोला घेता, हसता खेळता हरी बोला. हरी बोला गाता, हरी बोला खाता, सर्व कार्य करिता हरी बोला. हरी बोला एकांती, हरी बोला लोकांती, देहत्यागांती हरी बोला. हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, उठता बैसता हरी बोला. हरी बोला जनी, हरी बोला विजनी, एका जनार्दनी हरी बोला.
अर्थ, देताना घेताना, हसताना खेळताना हरिनाम बोलत चला. गाताना खाताना व सर्व इतर कामे करीत असताना हरिनाम घेत राहा. तसेच एकांतात असता किंवा लोकात असता, तसेच देहाच्या अंतकाळी त्याग करीत असताना हरीचे नामस्मरण करून हरी बोलत चला. भांडताना, कांडताना, वादविवाद करताना, उठताना, बसताना हरिनामोच्चार करा. इतकेच नव्हे तर जनात असताना काय किंवा विजनात म्हणजेच एकांतात अरण्यात असताना काय हरिनाम घ्या, असे श्री एकनाथ महाराज म्हणतात. अभंग पंधरा. एक तीन पाच मेळा पंचवीसाचा, छत्तीस तत्वाचा मूळ हरी. कल्पना अविद्या तेने झाला जीव, मायोपाधी शिव बोली जेती. जीव शिव दोन्ही हरिरूप तरंग, सिंधुत अभंग नेने हरी. शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे, रज्जूवरी भासे मिथ्या सर्प. क्षेत्र क्षेत्र ज्ञाते जाणत ज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. अर्थ, कोणी हरी एक तत्वाचा, कोणी तीन तत्वाचा, रजतम सत्व तत्वाचा, कोणी पाच तत्वाचा म्हणजेच पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश तत्वाचा, कोणी पंचवीस अथवा छत्तीस तत्वाचा मानतात. पण या सर्व तत्वांचे मूळ एक हरीच आहे. कल्पना व अविद्यामुळे जीवांची उत्पत्ती झाली म्हणतात आणि या मायेच्या अविद्येला शिव म्हणतात. जीव आणि शिव हे दोन्ही हरिरूपाचे तरंग असून तरंगरूपी चैतन्य हरिरूप समुद्र दोन्ही अभंग आहे. शिपल्यावरील पांढरा रंग रुपयासारखा दिसतो आणि दोरीलाच साप समजणे हे मायेमुळे होते. क्षेत्र म्हणजे हे साडेतीन हाताचे क्षेत्र या जीव आणि या क्षेत्रास जाणणारा शिव यांना जे हरी हरिनामधारक ज्ञानी आहे ते जाणतात. म्हणून हरीला भजत राहा असे एकनाथ महाराज म्हणतात. जय गुरु.